Jammu आणि काश्मीर म्हटलं की सर्वांच्या नजरेसमोर येते निसर्गरम्य असे पर्यटन स्थळ. त्यात जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर हे शहर, केंद्रशासित प्रदेशातील दुसऱ्या क्रमांकावर असलेले दल सरोवर. याच विषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा काकडे आणि तुम्ही पाहत आहात Short News Marathi. दलचा अर्थ काश्मीरमध्ये सरोवर तर तिबेटमध्ये शांत असा होतो. हे एक प्रसिद्ध आणि रमणीय ठिकाण आहे. लालसर चिनार, गगनचुंबी, सोनेरी पॉपलर वृक्ष, रक्तरंगी लव्हाळे यांच्या अप्रतिम सौंदर्यामुळे सरोवर काठचा परिसर अतिशय रमणीय असा दिसतो. मासेमारी हा येथील एक महत्त्वाचा व्यवसाय आहे. कार्प नावाचे मासे हे येथील वैशिष्ट्य आहे. shikara हे तलावाचे सांस्कृतिक प्रतीक आहे. ते मुख्यतः श्रीनगरच्या तलावांमध्ये पाहिले जाते. याला अनेकदा काश्मीरचा गोंडोला म्हटले जाते. तेथील बोटी दैनंदिन जीवनाचा एक भाग असताना लोकांच्या आणि वस्तूंच्या वाहतुकीसह इतर कारणांसाठी वापरल्या जातात, परंतु पर्यटकांमध्ये हे खूप लोकप्रिय झाले आहे. जुलै ऑगस्टमध्ये जेव्हा कमळाची फुले येतात, तलाव सर्वात सुंदर दिसतो. मार्च ते नोव्हेंबर हा दल सरोवराला भेट देण्याचा उत्तम काळ आहे, कारण या काळात हवामान आल्हाददायक असते. इथे मोठमोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या चित्रपटांची शूटिंग होते. floting garden आणि हाऊस बोट्सबद्दल तुम्ही ऐकलेच असेल, पण काश्मीरचा प्रसिद्ध डल lake मध्ये तरंगणारे पोस्ट ऑफिस देखील आहे, जे तुम्हाला आश्चर्यचकित करेल. त्याचप्रमाणे येथील floting market देखील पाहण्यासारखे आहे, म्हणजे दल सरोवर येथील मीना बाजार. चला तर जाणून घेऊया नेमका काय आहे मीना बाजार.
सर, आज तक आपने कश्मीरी फल खाया होगा, फूल सूंघा होगा सर, हमने उसी को कन्वर्ट किया है फ्रेग्रेंस में sir, hundred percent original fragrance. और आप जिधर भी ये जाके लगाएंगे जाएंगे सर, तारीफ ही पाएंगे गारंटी के साथ। और सबसे यूनिक फ्रेग्रेंस होगा आपका। इसमें पांच फ्रेग्रेंस है, डिफरेंट डिफरेंट फ्रेग्रेंसेस।
यहाँ पे सबसे मौसम मौसम का अच्छा रहता है। यहाँ पे जो अप्रैल टाइम के यहाँ पे जो ट्यूलिप गार्डन खुल जाता है, उस टाइम पे यहाँ पे ज़्यादा टूरिस्ट आते हैं। वो फर्स्ट अप्रैल खुल जाता है और लास्ट अप्रैल बंद होता है। वो खाली वन मंथ का रहता है वो ट्यूलिप गार्डन।
अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका. Short News Marathi, कमी वेळात जास्त माहिती.